नंदेश, मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण आजकाल मला माहिती आहे की जो नेता जास्त बोलतो त्या नेत्याच्या पक्षाला मतं कमी पडण्याची संधी असते. काटे कुठेच नव्हते. आम्हाला प्रॉब्लेम चमच्यांचा आहे. जर हा माणूस निवडणुकीत उभा राहिला तर ह्याचं निशाणी मोबाईलच ठेवावा लागेल. आमच्या लावण्या वेगळ्या, त्यांच्या लावण्या वेगळ्या, आमचा भोंगळा वेगळा, त्यांचा वेगळा. पण मी पण काय कच्च्या गुरुचा चेला नाही. मला सगळ्यात शेवटला बॅटिंग दिली याचा अर्थ तुझं लवकर संपव, आम्हाला पुढचं ऐकायचं आहे. दबलेल्या आवाजाच्या वर्गाचं प्रतिनिधित्व करणारा पहाडी आवाज म्हणजे विठ्ठल उमप प्रॉब्लेम. एकदम पहिल्या माळावर गेल्यासारखं. आजच्या या Vitthal Umap फाउंडेशनच्या मृदगंध पुरस्कार सोहळ्याला उपस्थित असलेले आपले वरिष्ठ विचारवंतच मी म्हणेन डॉक्टर भालचंद्र मुणगेकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेले मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि वरिष्ठ आमदार अमित साटमजी, ज्यांचा जीवन गौरव म्हणून आपण पुरस्कार केला दिला त्यांना, असे आपले ज्येष्ठ Bhimrao Panchale जी, उपस्थित असलेले पुरस्कार्थी परेश मोकाजीजी, मधुगंधा कुलकर्णी मोकाशीजी, राजू राऊतजी, आमचे मित्र जयवंत वाडकरजी, रिंकू राजगुरुजी, प्रदीप शिंदेजी, Nandesh Umapji, उपस्थित बंधू भगिनी आणि मातांनो, मला सगळ्यात शेवटला बॅटिंग दिली याचा अर्थ तुझं लवकर संपव, आम्हाला पुढचं ऐकायचं आहे, त्यातला संदेश स्पष्ट आहे. पण मी पण काय कच्च्या गुरुचा चेला नाही. एवढं सुंदर नाट्यगृह आमच्या विभागाने बनवलंय, तिथे तुम्ही आलात, तिथे तुम्ही जास्त वेळ बसलं पाहिजे म्हणून मला बोलावंच लागलं. सर्वात प्रथम तर मी आज संविधान दिवस आहे, त्यामुळे संविधानाला नतमस्तक होतो. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि Vitthal Umap बाबा यांच्या चरणी नतमस्तक होतो. नंदेश, तुझं किती कौतुक आणि अभिनंदन करावं की दरवर्षी न चुकता लोककला, साहित्य, नृत्य, अभिनय या सगळ्यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अशा सगळ्या हिरांना तू निवडतोस की त्या हिरांची ताकद तर Maharashtra ला माहिती आहे, पण त्याला पुन्हा पुन्हा जगासमोर आणण्याचं पवित्र कार्य हे नंदेश तू करतोस. मी तुझं खूप खूप अभिनंदन करतो.
शाहीर विठ्ठलराव उमपजी, खरं तर भालचंद्रजी तुम्ही सांगितलं की तुमचा त्यांचा परिचय अगदी जुना, पण माझा त्यांचा संबंध संपर्क हा 80च्या दशकात. मी तुम्हाला जागाही सांगेन, 12-13 वर्षाचा मी असेन, बकरी अड्डा ते जेकब सर्कल ते न्यू शिरीन टॉकीज ते 7 रस्ता, राऊतजी त्याला एन्डॉर्स करते. याच भागामध्ये एका कार्यक्रमामध्ये वडिलांबरोबर जाऊन लांबना ऐकताना मी या पहाडी आवाजाला ऐकलो. तेव्हापासून मनात घर केलेला आवाज हा विठ्ठल उमप यांचा, हा तेव्हापासून, नंदेश तुलाही माहित नाही कधी आपल्या गप्पांमध्ये हा विषय नाही, हा तेव्हापासूनचा माझ्या मनावर छाप सोडलेला विठ्ठल उमपांचा आवाज आहे. विठ्ठल उमप बाबा यांचं वर्णन करायचं झालं तर कशा कशा पद्धतीने करावं. त्यांच्या आवाजात मला चळवळ दिसते Maharashtra त, तडफ दिसते त्या चळवळीची, ज्याने Maharashtra उभा राहिला, अंगार पेटून उभा केला, तो आवाज आणि ती चळवळ म्हणजे आमच्या बाबांचा आवाज आहे. खरं तर म्हटलं जाईल तर त्या काळामध्ये वंचितांचा दबलेला आवाज ज्याला म्हणावं, पण तरीही दबलेल्या आवाजाच्या वर्गाचं प्रतिनिधित्व करणारा पहाडी आवाज म्हणजे विठ्ठलराव उमप. प्रकाश झोतापासून खरं तर लांबच राहील अशा समाजातून आपलं पूर्ण संघर्ष उभा केला. त्या प्रकाश झोतापासून लांब राहावी वाटणाऱ्या वर्गातून सुद्धा लोकसंगीताचा प्रभाव जगभर करणारा आवाज म्हणजे आमच्या विठ्ठलरावांचा. भपकेबाज जगामध्ये भावनांना आव्हानित करणार मृदुता त्यांच्या आवाजात आणि एका अर्थाने जगाच्या बेबंदशाही प्रामाणिकपणाचा सुगंध हा विठ्ठलराव उमपांच्या आयुष्यात आम्हाला त्या ठिकाणी. आणि म्हणून विठ्ठलराव उमप यांनी संगीत दिलेले, शाहिरी केलेली, उभी केलेली गाणी आजही अजरामर. माझी मैना, मी नंदेशला नेहमी सांगतो का आपण विठ्ठलरावांनीच गावं.
विठ्ठलरावांनी दिला. आता आमचे गोंधळ वेगळे, त्यांचे गोंधळ वेगळे. आमच्या लावण्या वेगळ्या, त्यांच्या लावण्या वेगळ्या. आमचा भोंगळा वेगळा, त्यांचा वेगळा. पण त्यातही स्वतःचं अस्तित्व टिकवून Maharashtra तला ग्रामीण आवाज, मराठी माणसाच्या Maharashtra तला ग्रामीण आवाज सुद्धा अमेरिकेत आणि कॅनडात पोहोचवणारा पहिला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नंतरचा जर कोणी असेल तर आमचे विठ्ठलराव उमप. आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार Maharashtra साठी अभिमानाचा पुरस्कार. मला नंदेश केव्हाही SMS वर सांगतो, मी सांगतो या कार्यक्रमाला मी कुठेही असेल येणार, कारण हा कार्यक्रम म्हणजे Maharashtra च्या ग्रामीण आवाजाचा दूत म्हणून जगाला गवसणी घालणाऱ्या माणसाच्या नावाचा पुरस्कार. आणि म्हणून या पुरस्काराचं महत्व वेगळं आहे. आणि त्यात सुद्धा दिलाय कोणाला, फार लांब जायची गरज नाही. इथून बाहेर गेलात ना तर आमच्या इथे बाहेर या रवींद्र नाट्य मंदिराच्या प्रांगणामध्येच एक मोठी घंटा आहे, ती आमच्या शिंदेनी उभी केली. अतिशय उत्तम पद्धतीने त्यांचं कर्तृत्व, दगड बोलायला लागतात. तू म्हणालीस ती खरी असं मिळत आहे की दगड बोलतात, ती दगडांचं शिल्प उभं करण्यामधली ताकद ही आमच्या प्रदीप शिंदेनी उभी केली. हरिश्चंद्राची फॅक्टरीचा उल्लेख केल्यानंतर मला विशेषतः मुकाशी साहेब तुमच्याबद्दल म्हणायचं की त्या ठिकाणी उभं केलेलं स्क्रीन प्ले पेक्षाही त्याच्यातले सीन्स जे आहेत ना, की त्यामधला तो काळ पुन्हा आपल्याला मागे घेऊन जाणारा उभं करण्यासाठीची कल्पना शक्ती, त्या गोष्टींची जुळवाजुळव, यामधलं तुमचं यश आजच्या मराठी दिग्दर्शकांमध्ये तुम्हाला अमूल्य ठरवतं. इतकं मोठं काम मुकाशीजी तुम्ही केलं. मला नावानेच मोहिनी घातली म्हणून मी मधुगंधाताईंना सांगितलं की बाबा मला लग्न बंबाळ बघायचंच आहे. चुकलं कसं भालचंद्रजी मला माहित नाही. हे लग्न बंबाळ त्याची मागणी मी व्हिडिओ त्यांच्याकडे केलाय, बाकीच्या नाटकांचा रिव्ह्यू मी घेतलाय. त्यामुळे या सगळ्यामधलं या जोडप्याला मिळालेलं स्वतःच्या स्वतःच्या कर्तृत्वाने चे पारितोषिक आणि पुरस्कार हे खूप अभिनंदनास पात्र आहे. रिंकूताई, तुम्ही सैराटचा उल्लेख केला, पण बऱ्याच युवक युवतींनी तो सिनेमा बघितल्यानंतर तिच्या प्रभावामध्ये जाती भेदाच्या विरोधात ताकदीने उभं राहायचं ठरवलं. इतकं प्रभावशाली अभिनय हा आमच्या रिंकूताईने केला आणि तुला सुद्धा या विठ्ठल उमपांच्या बाबांच्या नावाचा पुरस्कार मिळतोय, याच्यापेक्षा दुसरं यश. राऊत साहेब माझा परिचय जुना आहे, आपण एखाद कार्यक्रम पण बरोबर केलेत आणि त्यामुळे आताही ज्या वेळेला तुम्ही या ठिकाणी जणू काही लेखणी सरस्वतीची कागदावर बसल्या बसल्या कागदावर न उमरता तोंडानेच तुम्ही सुरू केली. आणि जयवंत वाडकर म्हणजे जर हा माणूस निवडणुकीत उभा राहिला तर ह्याचं निशाणी मोबाईलच ठेवावा लागेल. आणि आता मुंबई महानगरपालिका जवळ आहे, मला भाजपला जिंकवायचं, तू काय उभा राहायला येऊ नकोस, करायचंच असेल तर समर्थन मला कर. आणि Bhimrao Panchale यांचा माझा परिचय त्यांना म्हटलं सगळं नका सांगू. मालाडच्या घरी सुद्धा वहिनी इथे आहे, मी शोधत शोधत पोचलो. SBI colony बरोबर, स्टेट बँक ऑफ इंडिया. आणि मग तिथे सुद्धा आता तुम्ही काटे कुठेच नव्हते, आम्हाला प्रॉब्लेम चमच्यांचा आहे. आणि या माणसाने, हा Maharashtra रत्न माणूस आहे. Maharashtra रत्न यासाठी मी म्हणतो की Maharashtra त जी रत्न जन्मली त्यातलं चमचमणारं रत्न हे Bhimrao Panchale. त्याचं कारण मनुष्याला हसताना काय बघितलं पाहिजे, रडताना काय विचार केला पाहिजे, समोरच्याच्या डोळ्यातले अश्रू आल्यावर काय बघितलं पाहिजे आणि सरणावर जाताना सुद्धा काय विचार केला पाहिजे. सुरेश भटांच्या गझलांना तुम्ही चाल दिली आहे गायला. जगण्याने छळले होते, मृत्यूने केली सुटका, जगण्याने छळले. सुरेश भटांच्या गझलला त्याच ताकदीने पेश करणार. आणि म्हणून माझा परिचय भीमरावांचा इतका जुना आहे, त्यामुळे या मंचावर आल्यावर मला खूप बरं वाटायचं, कारण आमचे भालचंद्र मुणगेकर 90च्या दशकापासून माझा त्यांचा परिचय. मुंबई विद्यापीठ त्या आधीपासून कधी कधी संघर्ष पण केला, पण मुणगेकर साहेब विठ्ठलराव उमपांचं आयुष्य बघितल्यावर आपल्याला संघर्षाची यशस्वी कहाणी दिसते, यशस्वी कहाणी. आणि या सगळ्या परिस्थितीत, प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा यश मिळवण्यासाठी शॉर्टकट नाही, प्रामाणिकतेने लोकसंगीताची, लोककलेची सेवा करताना सुद्धा जगाला भुरळ पाडू शकतो, याचं यशस्वी उदाहरण विठ्ठलराव उमप. नंदेश, मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण आजकाल मला माहिती आहे की जो नेता जास्त बोलतो त्या नेत्याच्या पक्षाला मतं कमी पडण्याची संधी असते. आणि महानगरपालिका निवडणुका इतक्या जवळ आल्या की मला एकही मत, आमचे अध्यक्ष मलाच सांगतील तू काहीतरी करतो.
पण नंदेश, तुला एक विनंती करणारच आहे. माझं भाषण संपल्यावर मी 2-5 मिनिटं बसणार आहे आणि महिना ऐकूनच जाणार. तुम्ही तयार आहात ना सगळे? तर जरा जोरदार टाळ्या. मी इथे थांबतो.
आणि तुम्हा सगळ्यांना म्हणजे कल्पना नसेल, आपले सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे माझे मित्र आहेत. त्यांना क्रिकेटबद्दल प्रेम आहे. आम्ही अंडर 14 कॉम्पिटिशन त्यांच्याबरोबर मी आणि नरेश चुरी गेला तो आम्ही एकत्र केली होती. त्यांनी आम्हाला कम्प्लीट स्पॉन्सर्ड करून सगळ्या गोष्टी दिल्या होत्या आणि ते स्वतः 2 पिक्चरचे प्रोड्युसर आहेत याची तुम्हाला कोणालाही कल्पना नसेल. यांनी 2 फिल्म केल्यात. यांना फिल्म आणि काय करायचं आणि किती आपल्याला नुकसान होतं सगळं माहिती आहे त्यांना. त्यामुळे असा हा सांस्कृतिक मंत्री मिळणं हे आपलं नशीब आहे. <laughs>